काही नाही, साहेबांच्या मनात आलं की ते म्हणतात नुसतं सहकाऱ्यांना विचारणार, सहकाऱ्यांना असं काही सांगतात की सहकाऱ्यांनी ते म्हणतील तेच हो म्हणलं पाहिजे. हा अनुभव गेले तीस वर्ष मी तरी त्या ठिकाणी घेतलेला आहे. अर्थात आता नंतर काय होणार आहे, कसं होणार आहे, काय ही नवीन रणनीती आहे ती काही कळायला मार्ग नाही. ते फक्त तेच सांगू शकतील स्पष्टपणे, असं माझं स्वतःचं खास मत आहे. या गोष्टीचा पण उल्लेख मी आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं करतो. मित्रांनो, मी आज तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. तुमच्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम मी त्याच्यामध्ये केलेलं आहे. काही काही जण काही माझ्या नावाने खपवत असतात. काल परवा काहीतरी इथं सभा झाली आणि त्याच्यात काही बहादरांनी सांगितलं की घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवारनी बंद पाडला. अरे मला काही वेड लागले का? मी शेतकऱ्यांचा कारखाना कशाला बंद पाडेल? परंतु त्या अशोकला काही कळत नाही. अशोक आता खुशाल माझ्यावर आरोप करतो. वास्तविक अशोक पवार, तुम्हाला या कारखान्यामध्ये दोन वेळेला शेवटच्या सभा घेऊन आम्ही तुम्हाला निवडून आणण्याच्या करता खारीचा वाटा उचललेला आहे. जास्त नसेल कारण तुम्ही आमच्यापेक्षा कर्तृत्वान आहे, पण आमचं एवढंच तरी ऐकणारी लोक आहेत. आणि बेटातनं म्हणजे आमचे पोपटराव गावडेंचा जो परिसर आहे तो आमच्या दिलीप वळसे पाटलांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जो जोडलेला परिसर आहे, त्यांनी पण चांगल्या पद्धतीनं त्यांना लीड दिलं म्हणून ते सरकार तिथं पॅनल निवडून आलं. आणि ते म्हणतात मी बंद पाडलं. मी काही बंद पाडणारा माणूस आहे, उलट मी सगळ्यांना मदत करणारा माणूस आहे. आणि मग तो कारखाना अजित पवारनी बंद पाडला तर व्यंकटेश कृपा कसा रे चांगला चालला? हा, ते कसा चांगला चालला? ते का बंद पडना? त्याच्यामध्ये हे बरोबर नाही. तुझ्या स्वतःच्या मेवण्याचा आणि तुझ्या स्वतःच्या मालकीचा कारखाना चांगला चालू शकतो, तिथं कोणी बंद पाडू शकत नाही. आणि मात्र हजारो शेतकऱ्यांच्या मालकीचा असणारा माझा घोडगंगा सहकारी साखर कारखाना मात्र आम्ही बंद पाडतो. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं जयंत पाटलांच्या सारख्या व्यक्तीने देखील, ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी पण त्याच्यात हो हो म्हणायचं हे बरोबर नाही. हे हे राजकारण अतिशय गलिच्छ राजकारण आहे. याच्यामध्ये उगीचच काहीतरी येऊन थातूर मातूर सांगून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःच्या बद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायचा, त्याला काही अर्थ नाही. मित्रांनो, उलट तुमच्या पलीकडे नदीच्या भीमा पाट्य सहकारी साखर कारखाना दौंडचा तो त्या ठिकाणी चांगला चालण्याच्या करता आम्ही काही मदत केलेली आहे. आम्ही सगळ्यांना मदत करणार आहे. थेऊर सहकारी साखर कारखाना माझ्या थेऊर हवेलीचा बंद पडलेला, तिथंही नवीन बोर्ड निवडून आलेला आहे. त्यांनाही मी सांगितलं की तुम्हाला मी माझ्या परीनं का रे बाबा काय झालं तुला, पैसे मिळाले नाही का, काय झालं काय?
बाबा मी बिल देतो पण घाबरू नको, याचं काहीतरी करू नको. मित्रांनो, त्यामध्ये आम्ही सकारात्मक असतो, विकास झाला पाहिजे. आम्ही पण ताम्रपट घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आम्ही जोपर्यंत आम्हाला पाठिंबा आहे, जोपर्यंत आमच्या मागे बहुमत आहे, तोपर्यंत आम्ही लोकांचे प्रश्न सत्तेच्या माध्यमातून सोडवणार आहे, हे पण मला त्या ठिकाणी कळतंय. पण थेऊरच्या बाबतीमध्ये देखील आम्ही मार्ग काढतो. अर्थात त्या निवडून आलेल्या संचालक बोर्डाला विश्वासात घेऊन आणि नंतर मग एक अंतिम जनरल बॉडीची पण विशेष सर्वसाधारण सभा किंवा आता बोर्डाने हे ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये एन सी डी सी हे केंद्र सरकारच्या अखत्यारीतली एक संस्था आहे, त्याचे प्रमुख आहेत अमित भाई शाह, आपले दिलीप वळसे पाटील आपल्याच शिरूर आणि आंबेगावचे आमदार आहेत, ते सहकार मंत्री आहेत, त्यांची पण आपल्याला मदत घ्यावी लागेल, साखर आयुक्ताची पण मदत घ्यावी लागेल आणि या पद्धतीनं त्याच्यातून काय.